श्री गणेशाय नमः.
काय डंगर या, स्वतःला काय अजय देवगण समजतो होय? अरे जवाने तुझ्यापेक्षा जास्त हवा गेली आपण, चल हट.
टक लावूनी बघतो या आईना, टक लावूनी बघतो या आईना, औंदा निराळा आलाया, औंदा निराळा आलाया, श्रावण महिना, श्रावण महिना, टक लावूनी बघतो या. पदर मला झालाय जड, सरला उतार्यालाय चढ, फुलं टोचती पायाला, वाट ही मोठी बाई अवघड, टोचती पायाला, वाट ही मोठी बाई अवघड, दिस जातोय रातच आता, दिस जातोय रातच आता, जाता जाईना, जाता जाईना.
बबन्या किती आहे दूध?
वीस लिटर आहे.
बबन्या पगार झाली, घेऊन जा.
किती आहे पगार?
सत्तावीस हजार आहे.
बर बर द्या.
होय रे जब्या, कोमल आली असेल का कॉलेजमध्ये आज?
बोल की. काय लागा काय माहिती.
कुठे दहा बारा दिवस झालं कुठे तर पडली, काय कॉलेजवर दिसणार रे.
होय.
पटनगार मला.
अरे लागा ती तुझं घास नाही लागा, आक्या नाशे तुझ्यावर लाईनी मारती ती.
ती होय फुगीर जवी.
होय.
शाईला त्यांच्या तिला का लय आकडा आहे रे.
अरे आपल्याला काय करायचं, आकडो असं नाही काय असं द्यायचं आपलं पिल्लू सोडून.
चल तू बघतो आज पिवळा ड्रेस जर घालून आला ना तर शंभर टक्के मी आज विचारणार.
विचार विचार.
बघच तू आज.
विचार विचार.
चल.
कोणाला म्हणजे रे?
तुलाच म्हणलेला का तिला?
बबनेला तुझ्यामुळे लेक्चर माझं बुडलं माहिती आहे.
गपला का टायमावर आला असतं तर शिक्षण मंत्री झाला.
अय अय तुला घोड्या तुला घोड्या.
मला दिसत मला दिसत
घोडे घोडे जायला आले मोठे रवीना टंडन.
होय होय लय शान आहे लागा, असं बोलल्यावर पुरी पटत असतील का? जा जा लय शान आहे.
चल बाई,
जा, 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 लय शान आहे.
हा हॅलो, काय आज मीटिंग होत? हा जमलं नाही मला. हा झालं का मीटिंग?
ऐ मसाला दी का? पार्टी आज कोंबडीचा बेत आहे, कोंबडी. अच्छा अच्छा ठीक आहे ठीक आहे.
घ्या मसाला घ्या पाटील घ्या.
ए, अरे दे ना मसाला.
घ्या घ्या.
का पितळे पितळे फोडून खातो का काय? काय थांब थांब लागा पुन्हा खा की.
थांबच म्हणते.
अरे दे ना मसाला. काय कोंबडी काय?
होय लागा बबन्या, कुमी लागा तुला घोड्या म्हणली की रे.
काय बघ, प्रेमानं म्हणले असेल काय.
होय लागा, ती पण खरं आहे आता. तिला का फुल तिच्यावर फिदा झाली लागा.
त्यासाठी आपण काय बी करायला तयार आहे. चल.
होय लागा, बरोबर आहे लागा तुझं. चल.
ए देवगण देवगण चल ह्याला सो- सोडून चल. आणा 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 चल.
ए बबन्या, तुला कोमलची शपथ आहे रे. ए बबन्या, बबन्या, शपथ आहे रे. बबन्या.
आले रे आले रे आले आले पाळी आली.
तुम्ही फक्त माझे माझे.
तुम्हाला काय पोराचं पडलंय का नाही? आपल्या पोराचा पत्ता नाही. <laughs> कुठे गेलं पोरग?
ए बाजा, कुठं तुझा बाबण्या? तीन आठवडे झाला पगार दिला आमचे.
ए गपके डंगरे, सारखं रडायला लागला, काय म्हणते ते बघ ते.
त्याला घरातल्या काय सांगतो, तुला विचारायला आम्ही.
मला विचारून घातलं होतं का तू?
पोर मग तुला विचार, तू बाप आहे पोराचा.
पोराचा बाप मागत बसलो मागत त्याच्या.
हा बघा रे पोरा कुठं आहे बाबण्या.
कुठे पगारी बघा, पगारी पगार.
तीन आठवडे पैसे घालून दूध घालतो आम्ही, पगार द्या आधी आमच्या.
हा.
ते मागत त्याला ना, मला माहित नाही काय.
मागला त्याला म्हणजे का तुला दहा रुपयाचं कळतं पोराला सांगायचं का?
कुठे गेला मावशी बाबण्या?
मावशी बाबण्या कुठे गेला खरं सांगा. चला रे बघू आतमध्ये.
ए मी नाही मी नाही मी नाही मी नाही बाबा मेलो रे बाबा ए मी नाही रे बाबा रे बाबा.
कुठे गेला रे बाबण्या? डिपार्टमेंटच्या डोळ्यात डोळ टाकून कुठे कुठल्या वेळात बसलाय? कुठे गेला सांग लवकर. कुठे गेला रे बाबण्या? खरं सांग,
अयो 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 मी नाही मी नाही मी नाही अयो मी नाही
ए सांग खरं कुठे गेला बाबण्या?
कुठे गेला खरं सांग.
मी नाही अयो
प्रशासनाच्या डोळ्यात धूळ फेकून कुठे जाऊ शकत नाही एवढं ध्यानात घे.
चला
साहेब असं ऐकत नाही. दोन लावा, दोन लावा साहेब.
तू असं सांगणार नाही बघ.
ओ सोडा, ओ सोडा साहेब, सोडा सोडा, ओ सोडा, त्यांना काय माहित नाही. ओ सोडा साहेब, सोडा
काय ही फाकड्या तुम्हाला चार तासाच्या आत बाबण्याला हजर करतो. नक्की करतो साहेब.
बबण्याला उद्या पोलीस स्टेशनला हजर कर बा.
अयो होय होय साहेब. अयो अयो अयो
सोडा, सोडा साहेब, सोडा.
हे खावण्या असा अजिबात कोणाला घाबरत नाही. अशी किती जर पोलीस आपण वाट लावली ते.
ए पिऊन पडगा, मी होते म्हणून वाचलास, नाही तर पोलिसांसमोर बोलता येत नव्हतं तुला.
डंगरे डंगरे तुझ्या माझं नाव सांगते होय पोलीस.
हॅलो, अरे आप्पा बोलतोय. काय ते एम I D सीत काय प्रॉब्लेम झाला आहे? होय का? अरे असं गरिबावर अन्याय झाल्यावर कसं करायचं रे? मग बघ ना, तर मला माझी पावर दाखवावं लागेल. बरं थांब, तुला फोन करतो ते. अरे भाऊ ये ना बस.
हाय आपा.
अरे ते तुझ्याविषयीच फोन लावला होता, तुझ्याविषयीच बोलायचं. काल एम I D सीमध्ये काय मॅटर झालं?
काय नाही, किरकोळ दात धरून आहेत थोडे.
होय का?
कॉलेज थोडं खरखर चालू आहे दोन तीन दिवस झाले.
असं आहे का?
हम्म.
बरं मग तुझ्यासाठी हे दर आहे, तुझ्या कामी पडेल.
नाही नको आपा.
अरे नाही घे, तुझ्या कामी पडेल. आणि तुला हे- त्याच्याबरोबर यांची पण तुला गरज लागेल, पैशाची पण गरज लागेल. आणि काय टेन्शन घेऊ नको, आपा तुझ्या पाठीमागे आहे.
ठीक आहे, येऊ आपा.
हा हा ये.
बिचाराला उगाच मारलं.
तिला सजविल, तिला भिजविल, रान फुलाची आस दिली सपाट भुर्र झालं, लाजून चुर्र झालं, रातीचा दिस केला.
किती वेळा सांगितलं आपण जाऊन बाहेर कुठे तर मोठे होऊ.
नाही झालं तर
लाग
काय लागलं?
काय ह्याच्यात?
काय नाही, काय नाही, काय नाही, नाही काय
काय दाखव की, दाखव बघू.
नाही म्हणतो तर
अजून सोडलंच नाही का तू असं काय करायचं? दे माझ्यापाशी, राहू दे. मार मला याच्यानं,
नाही, राहू दे,
मार मला याच्यानं.
नाही राहू दे.
माझं तुझ्यावर लई प्रेम, लई प्रेम, लई प्रेम.
सोडून दिलं, सोडून दिलं, चल.
भाऊ
हो का हीच पोरं भाऊ, भाऊ हीच पोरं.
कोणाची आहे का तू?
जाऊ दे ना दादा, सोडा की.
दादा म्हणाल तू काय माझी बहीण आहे का? बहीण असली फिरते आहे भवानी. ए बुरट्या, तू कुणा नादी लागला? ताणून मारेन.
दादा प्लीज सोडा, प्लीज सोडा ना, तसं काही नाही, तसं काही नाही, एकमेकावर खूप प्रेम आहे. दादा प्लीज सोडा ना, सोडा ना, जाऊ दे, तसं काही नाही, तसं काही नाही, एकमेकावर खूप प्रेम, खूप प्रेम आहे.
मग आम्ही पण प्रेमानच प्रेमानच करू.